पाद नमस्कार
अहो आम्ही जर सांगितलं तर ठीक आहे ना, मी सांगतो माझी पूजा करू नका पण मला पैसे द्या, द्याल का तुम्ही?
पैशासाठी होईल असं याचा मागा.
सरळ सरळ आहे, ताकाला जायचं आणि गाडगं कशाला लपवायचं पावडे साहेब? तुम्हाला जे म्हणायचं ते पटकन माझ्या लक्षात येलं, कारण आता ह्यू जळ जुळले आपली का म्हणे जरा <laughs> बरोबर की नाही? बोला पुढचा प्रश्न काय?
येणारा आपण जाऊ. आणि फाळकेवर बाबा आपण बदलल्याबद्दल विषय निघाला आता, तर अपूर्व भेटकाळ ज्या ठिकाणी ज्ञानी यांचा होतो त्यावेळेस फाळके बदलले जातात एकमेकाचे लगेच लगेच फाळुके बदलण्याची सिस्टम आहे, सुरुवात आहे फाळुके.
हो, कपडे कपडे कपडे
त्याचा अभ्यास आहे, त्याच्या त्याचा अर्थच नाही मला
ते बऱ्याच लोकांना माहिती नाही नसेल
फाळूके पालटीजेती म्हणजे काय? कपडा.
कळत नाही.
आपला एक आचार आहे, ज्यावेळेस आटन विजन करत असतो, फिरत असतो, दोन साधक भेटले आणि ते साधक एका साधकाचे कपडे थोडे मळालेले, फाटलेले, थोडेसे अव्यवस्थित आहे, तर ज्यांची चांगली आहेत त्यांनी ते द्यायचं असतं का हे बाबा घे, ते मला दे. परंतु आता कपड्याचा कलरच वेगळा, तर द्यायचे कसे आणि घ्यायचे कसे? कारण आपण तिथं स्टेप झालो झालोय. माझ्या गुरुनी जे दिलं तेच मी घालेल. गुरुचे गुण घ्यायचे नाही, गुरुला सांभाळायचं नाही, गुरुकडून जे ज्ञान घेतलं ते आचरण आणायचं नाही, मात्र कपडे मात्र बदलायचे नाही. आपण काय स्वीकारायचं आणि काय नाही नाकारायचं हे लक्षात येत नसल्यामुळं जे करायला पाहिजे ते करत नाही आणि भलत्या गोष्टीला लक्ष देऊन त्यावरती आपण स्टेबल आहोत. प्रश्न विचारा, प्रश्न.
बाबा, पुढील प्रश्न आहे विद्यार्थीचा. तरुण नामधारक मंडळींना धर्माप्राप्तीचा बेसिक जे आचार आहे तो सांगावा किंवा कसं करता येईल?
बघा, तरुण आणि तरुणी ते आता फॉरवर्ड झालेले, शिक्षण आहे, कोणी इंजिनियर आहे, कोणी डॉक्टर आहे, त्यांना त्यांच्या पद्धतीनं धर्म आपल्याला सांभाळावा लागेल. मी आता काही ठिकाणी फक्त तरुण वर्गासाठीच सत्संग घेतो, त्यांना तत्त्वज्ञान नाही सांगत बसत. त्यांना काय सांगतो की धर्म हा कॉन्फिडन्स आहे, धर्म हे तारुण्य आहे, धर्म ही पॉझिटिव्ह विचारधारा आहे, धर्म काही कर्मकांड नव्हे, नुसतं विधी नव्हे, पूजा करणं आणि घरी जाणं किंवा फक्त आरत्या करणं, देवपूजा करणं, क्रिया करणं असं नाही. परमेश्वर काय म्हणतात, तत्त्वज्ञानातून काय सांगतात हे समजून घेतल्यानंतर जीवन जगण्यासाठी ती एक पद्धत, एक रीत, एक स्टाईल आपण जर स्वीकारली तर आपलं जीवन सुंदर होईल. उपाय न पविजे असं काही आहे देव सांगतात. म्हणजे कोणत्याही गोष्टीला, कोणत्याही अडीअडचणीला, कोणत्याही कारणाला उपाय नाही असं काही नाहीच आहे म्हटलं. ही पॉझिटिव्हिटी जेव्हा तरुण वर्ग समजून घेतील, जाणून घेतील, तेव्हा किती अडीअडचणी आल्या तरी उपाय शोधून त्यावरती मात करतील. उपयोगा न वचे असे काही असे जे तुमच्याकडे आहे ते धर्माला उपयोगी जाणार नाही असं काही आहे का म्हटले. जे जसं आहे तसं तुम्ही समजून घेतलं पाहिजे. म्हणजे एकनिष्ठ भक्ती म्हणजे काय?
आपण जीवनामध्ये राहत असताना कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, कसा विचार केला पाहिजे, हे बेसिक नॉलेज आणि सत्संग अभ्यास करून वेळात वेळ काढून एकनिष्ठ भक्तीचं काय नेमकं मर्म आहे हे समजून घेऊन त्यावरती चालायचं असतं. बरं, का प्रसाद खायचा नाही देवतेचा, का या ठिकाणी जायचं नाही, त्या ठिकाणी जायचं नाही, तर याच्या पाठीमागचं जे कारण आहे ना ते कारण समजून घेणं हे गरजेचं आहे नवीन युवकांसाठी. आई वडील काय सांगतात, इकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको. आता मी नांदेडला गेलो होतो. नांदेडला एक ब्राह्मण कुटुंब आहे उपदेशी. आता त्यांचे मुलं मुली यंग सुशिक्षित, तिथं गेल्यानंतर परंपरेचे उपदेशी ते म्हटले, बाबा फक्त आमच्या मुला मुलींसाठी तुम्ही घरी या दोन मिनिटासाठी. म्हणलं ठीक आहे चला. म्हणले उपदेशी आहे पण ते ऐकतच नाही, काही करतच नाही. म्हणले त्यांना उपदेश घेणं म्हणजे काय हेच माहीत नाही, त्यांनी का करावं. मग थोडासा त्यांचा सत्संग घेतला. सत्संग घेतल्यानंतर त्यांनी काय प्रश्न केला, बाबा आम्ही समाजात राहतो, आता गणपती बसवल्या जातात, देवी बसवल्या जातात, किंवा ते आर एस एसचे काम करत होते, काहीतरी कुठंतरी इकडे तिकडे जायचे. मग त्यांना मी समजावलं, तुम्ही कुठेही जा परंतु भान ठेवा, आपला धर्म काय, तत्व काय, सिद्धांत काय, काय पाळायचं, काय स्वीकारायचं, काय नाकारायचं, हे जर तुम्ही ठरवलं. त्या आईवडिलांना सांगितलं यांना पूर्ण स्वतंत्रता द्या, कुठे जाऊ द्या, हे कुठंच काहीच होत नाही यांचं, कारण यांनी समजून उमजून घ्यायचं असतं. म्हणून धर्मतत्वज्ञान एकदा समजून घ्या आणि कुठं जा आणि कुठे जा, कसं जा, काही फरक नाही पडत. आत्ता चार महिन्यापूर्वी नवरात्राच्या अगोदर मला एक फोन आला संभाजीनगरवरून. युवक पंचवीस तीस पंचवीस सव्वीसचा मुलगा, त्यांच्या घरी गेलो, ते उपदेशी झाले, चांगला अभ्यास करतोय. आणि हे करत असताना नवरात्र आली. आता नवरात्रामध्ये टिपऱ्या खेळतात लोक. आता त्यांच्या समाजाच्या अनुषंगाने ते आयोजन केलेलं होतं. आणि आईवडील काय म्हणत होते का तू तिथं टिपऱ्या खेळायला जा, कारण का तुला लोक बघतील, कारण तू नवरदेव आहे, लग्न करायचंय तुला, तुला मुलगी दिसतील, मग पुढचं सोपं होऊन जाईल, तू समाजातच नाही गेला तर तुझं लग्न करायचं कसं. आता त्याला अडचण आली, आपला द्वैतवाद, आपली एकनिष्ठ भक्ती, ते देवतेच्या ठिकाणी पिटर ते टिपऱ्या खेळायचं जायचं कसं काय. म्हणले बाबांना विचारा. मग मला फोन केला, म्हणलं जा, काय अडचण नाही, कारण मंदिर लांब असतं, मंडप दिलेला असतो, टिपऱ्या खेळायच्या असतात, टिपऱ्या खेळ वगैरे मस्तपैकी, तिथं काही खाऊ पिऊ नको, जा समाजामध्ये, समाजात गेले तर समाजाचे संकेत संग्रह पाळावा, काही फरक पडत नाही म्हटलं. एक सुरक्षित अंतर ठेवून तुम्ही त्या गोष्टी करू शकतात. त्याला अथॉरिटी दिली, तो गेला, त्याचं बर्डन, त्याचं टेन्शन, त्याच्या घरच्यांचं टेन्शन निघून गेलं. धर्म काय आहे, अत्यंत लवचिक आहे, आपण लक्षात घेत नाही आणि म्हणून आपल्याला टेन्शन टेन्शन हे नवीन युवक युवतींनी हे समजून घ्यायचं असतात. कालच आता एका ठिकाणी आम्ही गेलो, हे जे नितीन दादाच आहे, नितीन दादा देशमुख आहे, त्यांच्याच भावाच्या ठिकाणी गेलो. त्यांच्या भावाचं लग्न झालं, लग्न झालं चार वर्ष झाले, त्यांच्या मिसेस उपदेशी नाही आणि यांना वाटतं उपदेश घ्यावा उपदेश घ्यावा. त्या वेल एज्युकेटेड आहात, त्यांना जर समजून सांगितलं तर त्या पद्धतीने उपदेश घेतील. पंधरा वीस मिनटं थोडंसं समजावलं त्यांना, धर्म काय, तत्व काय, सिद्धांत काय, त्याचे फायदे काय, तोटे काय, तुम्ही आता माहेरी जाणार आहे तिथं काय असतं, तिथं जायचं का नाही जायचं, खायचं की नाही जायचं, का खायचं का नाही खायचं, गेल्यानंतर काय करायचं, सर्व सांगितल्यानंतर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. म्हटलं घेते उपदेश, घेतला उपदेश. त्यांना त्यांच्या पद्धतीने समजून सांगितला तर लक्षात येतं. आणि नवीन युवक युवतींनी धर्मतत्व सिद्धांत समजून घेऊन, जाणून घेऊन त्यावरती चालण्याचा जर प्रयत्न केला तर तुमचं करिअर अधिक सुंदर, कॉन्फिडन्सनी, होकारात्मक विचारांनी अधिक चांगलं होईल. जीवन जगण्याची एक पद्धत, रीत आहे. देवाने अकरा सूत्र सांगितले कशावरती, फक्त खाण्यावरती, कसे खावे, कुठं खावे, कसं पद्धतीनं खावे, किती खावं, हे सारं सांगितलं. ते जर तो आपण समजून घेतलं तर आपल्यावरती आपल्याला कंट्रोल ठेवता येईल आणि धर्म अत्यंत स्वस्थ चित्ततेने आपल्याला प्राप्त करता येईल. आजकाल तोच प्रॉब्लेम आहे, मुलांचे वजन वाढले, आपले वाढले ती गोष्ट वेगळी, पण मुलांचे आता नवीन युवक आहे ते पळायला पाहिजे, व्यायाम केला पाहिजे, व्यायाम करते नाही, पळती नाही, लाईफस्टाईलच माहीत नाही, मोबाईलमध्ये अडकले, टी व्हीमध्ये अडकले, बैठे काम चालू झालं, त्याच्यामुळे व्याधी निर्माण झाल्या. वीस बावीस वर्षाच्या मुलाला अटॅक येऊन मरायला लागले, सुसाईड करतात लोक. याचं कारण काय का धर्माचा अभाव, संस्कृतीचा अभाव, संस्काराचा अभाव. धर्म हा संस्कार आहे, धर्म ही संस्कृती आहे. आणि आपण भाग्यवान आहोत की आपल्या घरामध्ये संस्कार आहे, संस्कृती आहे, धर्म आहे, तत्व आहे, सिद्धांत आहे, आचार विचार प्रणाली आहे, पण आपण त्यापासून दूर आहोत. आपल्या मुलांना दहा वर्षाच्या असतानाच उपदेश द्या, त्याच्यामध्ये तो भाव निर्माण करा. काल मी आता ज्यांच्याकडे गेलो होतो ते महले सर आलेले का नाही, महले त्यां तर त्यांच्या घरी गेलो, त्यांचा मुलगानी मला सांगितलं मी पुण्याला पंधरा वर्ष होतो म्हणे बाबा, मी माझा अनुभव सांगतो म्हटले, मी उपदेश घेतलेला असल्यामुळं बारा वर्षाचा असतानाच मी गेल्यानंतर शिक्षणामध्ये मित्र भेटले, कोणी खाणारे असतात, कोणी पिणारे असतात, कोणी पार्ट्या करणारे असतात, पण माझ्यामध्ये भाव काय, मी गुरु केला, मी उपदेश घेतला, मी त्याला कुठंच टच झालो नाही. तुम्ही काय म्हणतात? आणि सर्वात मेन म्हणजे लेडीज, आया ज्या असतात ना त्यांच्यामुळेच प्रॉब्लेम निर्माण होतो. त्याचं खायचं प्यायचं दिवस आहे म्हणे, लग्न होऊ द्या, नंतर उपदेश घेईल बाबा. तर लग्न झाल्यावर त्याला महागुरु आल्यानंतर तो तुमचा कशाला ऐकल? तो शिक्षणाला बाहेर, लग्न झाला तिकडं बाहेर, त्या बायकोचं तो ऐकल, तुमचं कशाला ऐकल? म्हणून लहानपणी शाळेत घालायचं वय आहे, लग्न करण्याचं वय आहे, तसं संस्कार आणि संस्कृती देण्याचं, धर्म देण्याचं सुद्धा वय आहे. ते आठ ते बाराच्या वेळेसच आपण त्याला उपदेश दिला पाहिजे. आम्ही आता नाशिकला दरी आश्रमात एक प्रयोग राबवला. आमचे काही शिष्य आहे, त्यांचे मुलं आणि मुली आठ वर्षाच्या बड्डे करायचा म्हणले. बाबा कसा करायचा? म्हणजे आश्रमात करायचा, नुसता बड्डे नाही करायचा, बड्डे विथ धर्मसंस्कार सोहळा. तो यूट्यूबवरती आहे, बघा तुम्ही.
चार तीन मुली आणि एक मुलगा, त्यांचा बड्डे साजरा केला, धर्मसंस्कार सोहळा. त्यांनी त्यांचे सारे अन्य नातेवाईक बोलवले आणि तिथं एक तास मी लेक्चर दिलं. त्यांच्या समोर मी त्यांना सर्वांना उपदेश दिला, काय असतो संस्कार, काय असते संस्कृती, काय असतो धर्म आणि कोणत्या वेळेस तिथं द्यायचं असतो. हे जेव्हा सांगितलं ते अन्य लोकंसुद्धा आकर्षित झाले. त्यातले कितीतरी बिल्डर होते, इंजिनियर होते, डॉक्टर्स होते. ते येऊन नंतर परत एक तास त्यांना मला वेगळा सत्संग घ्यावा लागला. गीता दिल्या, दोन लोकांनी उपदेश घेतला त्या दिवशी, चार लोकांनी नॉनव्हेज सोडलं. ते निमित्त कोणाचं झालं? धर्मसंस्कार. म्हणजे आपल्या धर्मात ही गरज आहे. आज आपण आपल्याकडं खूप आहे पण आपण देऊ शकत नाही, ही आपली शोकांतिका आहे. त्याच्यामुळे नवीन युवक युवतींनी खूप जास्त नाही, माझे सत्संग दोन चार जरी ऐकले पहिले, सुरुवात जरी ऐकली किंवा धार्मिकता अंदाजाने करून हा सत्संग आहे ते जरी ऐकलं तरी मूळ तत्त्वज्ञान किंवा साध्य साधना हे पुस्तक नेऊन व्यवस्थित वाचलं तरी तुमच्या डोक्यात धर्म काय आहे, धर्माची थीम काय आहे हे कळेल आणि अत्यंत कॉन्फिडन्सनी तुम्ही धर्म सांभाळू शकतात. बाकी खूप काही जास्त टेन्शन घेण्याचं काही कारण नाही. असेल तर कधीही twenty four hour mobile open असतो, कधीही फोन करा, पण फोन करताना प्रश्न अचूकपणे विचारा, अचूकपणे उत्तर दिल्यानंतर ते समजून घ्या, जाणून घ्या. अजून पुढचा प्रश्न काही?
हो बाबा.